नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचे हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर. पहा, तर कढीपत्ता काढताना आपण नेहमी असा ओढून न काढता, असा ओढून न काढता इथूनच कट करून घ्यायचा. म्हणजे आपले नवीन जेव्हा फुटवे येतात ते चांगले होतात आणि झाड आपलं खराब दिसत नाही. आणि नेहमी कढीपत्ता काढताना असे शेंडे कट करून घ्यायचे, म्हणजे नवीन पालवी फुटते. पहा, अशा प्रकारे शेंडे कट केले की नवीन पालवी फुटते आणि मग आपलं झाड हे बुशी होतं. तर चला, अशा प्रकारे आता आपण आपल्या घरचा कढीपत्ता काढून घेऊया. बघा किती छान आलाय. आणि आता मी एक दांडी काढून घेते. कधीही कढीपत्ता ओढून घ्यायचा नाही आणि दांडी त्याला ठेवायची नाही. झाडाची विनाकारण त्याची एनर्जी असते ती वायाला जाते ह्या दांडीपर्यंत. तर चला, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.